सुरक्षा विधेयक दोन हजार तेरा. प्रश्न कधी येतोय माहिती का? दोन हजार पंचवीस मध्ये. म्हणजे जुनं काही होत नसतं, हे लक्षात ठेवा. काय येतोय? योग्य विधान निवडा. हा कायदाच तेवढा महत्वाचा आहे. दिलं हे विधेयक शहरी भागातले पन्नास टक्के आणि ग्रामीण भागातले पंच्याहत्तर टक्के लोकसंख्या त्यांना अन्न सुरक्षेचा लाभ उपलब्ध करून देतो. लाभार्थ्यांना दरमहा प्रति किलो तीन रुपये प्रमाणे तांदूळ, प्रति किलो एक रुपये प्रमाणे भरडधान्य आणि प्रति किलो दोन रुपये प्रमाणे गहू उपलब्ध होणार आहे. किमती यांनी विचारल्या होत्या आणि दिलंय दोन्ही बरोबर, दोन्ही चूक, अ बरोबर, ब बरोबर. उत्तर तुम्हाला द्यायचंय. अन्न सुरक्षा इंटरेस्टिंग काय बघा, पहिली गोष्ट शहरी भागातल्या पन्नास टक्के लोकांना सुरक्षा द्यायची, ग्रामीण भागातल्या पंच्याहत्तर टक्के लोकांना बरोबर होतं. गहू तांदूळ तीन रुपयाने, भरडधान्य एक रुपयाने आणि गहू दोन रुपयाने पुरवायचं होतं. यस, अ आणि ब दोन्ही या ठिकाणी बरोबर येत आहेत. पण थोडंसं समजून घेऊ ना कायदा काय आहे. बघा, याला नॅशनल फूड सिक्युरिटी ऍक्ट असं, याला नाफा असं, एन एफ एस ए असंही म्हटलं जातं. Department of Food and Public Distribution. बघा कोणत्या डिपार्टमेंट अंतर्गत येत आहे भारत सरकारच्या, ते आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. एन एफ एस ए असं त्याला म्हटलं जातं. आणि काय आहे याच्यामध्ये, जी आपली लोकसंख्या आहे, आवश्यक लोकसंख्येला किफायतशीर दरामध्ये अन्न उपलब्ध. बघा, स्वस्तात अन्न भेटलं पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं ते आहे. आणि अन्नाचा हक्क सुनिश्चित झाला पाहिजे. ग्रामीण भागातले पंच्याहत्तर टक्के, शहरी भागातले पन्नास टक्के लोक याच्यात आणायचे आहे. प्रति महिना पाच किलो धान्य द्यायचे. मग पाच किलोमध्ये तांदूळ तीन रुपयाने, गहू दोन रुपयाने आणि भरडधान्य एक रुपयाने द्यायचं होतं. पुढे गर्भवती महिला असेल, स्तनदा माता असेल, बालका असेल यांना विशेष लाभ आणि पौष्टिक आहार हा मुद्दा इथे ॲडिशन लक्षात ठेवा. स्तनदा माता, गर्भवती महिला आणि मुलं. त्यानंतर मिड डे मील, शालेय पोषण आहार जो आहे तो सुद्धा याचाच भाग आहे. I C D S याचाच भाग आहे. अन्नाची गुणवत्ता, वितरण, तक्रार निवारण यासाठी राज्य जिल्हा स्तरावर यंत्रणा याच्यामध्ये आल्या. आणि उद्दिष्ट होतं भूक कमी करायची, कुपोषण घटवायचं, अन्न सुरक्षा कायदेशीर अधिकाराद्वारे सर्वांना उपलब्ध करून द्यायची. हे टार्गेट्स याचे आपल्याला माहीत असले पाहिजे.